नमस्कार मित्रांनो, नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिली विषय मराठी यामधील वाचनपाठ क्रमांक 7 याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. सौरभची आजी जेवण बनवते, चवदार भाजी करते, मुगाची खिचडी करते, पालकची भजी करते, नाचणीचे धिरडे करते, डाळीचे वडे करते, बाजरीची भाकरी खरपूस भाजते, रुचकर चवीची थाळी सजते. सांगा, सौरभची आजी सौरभसाठी कोणकोणते पदार्थ बनवते? उत्तर, सौरभची आजी सौरभसाठी चवदार भाजी, मुगाची खिचडी, पालकची भजी, नाचणीचे धिरडे, डाळीचे वडे, बाजरीची भाकरी असे रुचकर पदार्थ बनवते. तुला तुझ्या आजीने केलेला कोणता पदार्थ आवडतो? बघा, या प्रश्नाचं उत्तर आपण वेगवेगळं देऊ शकतो, कारण प्रत्येकाची आजी तुम्हाला जो पदार्थ आवडतो ती बनवून देत असेल. उदाहरणार्थ, मला आजीने बनवलेली पनीरची भाजी, पावभाजी, शेवभाजी, आळूवडी, पुरणपोळी, शेवयांची खीर हे पदार्थ आवडतात. आजीला एवढे पदार्थ बनवणे कसे जमत असेल बरे? उत्तर, आजीला स्वयंपाकाची खूप आवड आहे. आजी प्रत्येक पदार्थ मन लावून करते. पदार्थ बनवताना लागणारे सर्व साहित्य योग्य प्रमाणात टाकते, म्हणून आजीला एवढे पदार्थ बनवणे जमत असेल. चित्रासंबंधी शब्द लिही. आता या ठिकाणी तुम्हाला जे चित्र दिसतं त्याच्यावर आधारित आपल्याला शब्द लिहायचे आहे. या ठिकाणी झाडाचं चित्र आहे, जसे पाने, फुले, फळे, फांद्या, खोड आणि मूळ अशा पद्धतीने आपण त्या चित्रासंबंधी शब्द लिहू शकतो.
शब्द साखळी पूर्ण करा. आता या ठिकाणी आपल्याला पहिला शब्द दिलाय पान आणि त्याच्या पान शब्दाच्या शेवटी न आलेला आहे. न वरून पुढचा शब्द तयार झाला नथ. नंतर थ वरून थवा, वार, रस, ससा, साल, लस, सखा, खार. अशा पद्धतीने आपण ही शब्दसाखळी बनवू शकतो. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.